Audio Jungle.
नमस्कार सर्वांना, माझं नाव मीना राजेंद्र. हाय प्रोफाईल टूर्स संभाजीनगर. आपली ब्रँच नाशिक, पुणा आणि ही तिसरी ब्रँच आहे आपली संभाजीनगरला. एक आम्ही ग्रुप नेला होता थायलंडसाठी संभाजीनगरचा. त्या लोकांना इतकी आपली सर्व्हिस आवडली की त्यांच्या आग्रहाखातर त्यांची ते इच्छा होती की संभाजीनगरला आपलं एक ब्रँच झालीच पाहिजे. त्यांच्या सहकार्याने किंवा त्यांच्या इच्छेमुळे किंवा तुमचं पण आम्हाला सपोर्ट असल्यामुळे आज आपण संभाजीनगरला इथे एक आपण ब्रँच खोललेली आहे. याचा हेतू एवढाच आहे की आपण कमी पैशामध्ये चांगली सर्व्हिस कशी देऊ आणि प्रत्येक व्यक्तीचं फिरण्याचं स्वप्नही आपण पूर्ण करू, हेच आपलं ध्येय आहे. हाय प्रोफाईल टूर्स हे नावाप्रमाणेच आपण सर्व्हिस देत असतो आणि लोकांना पैशांचा विषय न करता त्यांच्याशी आपण आपले पारिवारिक संबंध निर्माण करून त्याच्या त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याचं आमचं एक स्वप्न आहे की प्रत्येक व्यक्तीने विमानात बसून जे स्वप्न असतं ते आपलं जग पाहण्याची जी इच्छा आहे ती आम्ही पूर्ण करू. हाय प्रोफाईल टूर्स नेहमीच तुमच्या सेवेत राहणार. आमच्या ऑफिसला तुम्ही भेट द्या, आम्हाला नक्कीच आनंद होईल आणि आम्हाला तुम्ही जॉईन करा.
हा प्रोफेशनलमध्ये आपला किती व- वर्षाचा अनुभव आहे?
नमस्कार. हा आमचा आता आठ वर्ष झालेले आहे. आम
अं, इथले रहिवाशांना, शहरवाशांना काय मेसेज देणार आपण?
इथल्या रहिवाशांच्याच इच्छेने आम्ही तुम्हाला सांगू एक आनंद होतो की जेव्हा आम्ही थायलंडला ऐंशी लोकांचा ग्रुप इथून नेला होता. थायलंडला आम्ही एक साहित्य मराठी साहित्य संमेलन औरंगाबादच्या प्रोफेसरांचा ग्रुप होता तो नेलेला होता. त्यांना आपली सर्व्हिस आवडली, म्हणजे आपली इच्छा नसताना पण आपलं एक ब्रँच ओपन झाले, हा एक आनंद तुमच्या संभाजीनगरच्या लोकांच्या सहकार्यामुळेच निर्माण झालेला आहे. इथली त्यांना आपली सर्व्हिस आवडली, आपले संबंध आवडले, आपण काय प्रोव्हाइड केले ते त्यांना आवडलं, म्हणून त्यांच्या इच्छेने आपण ही संभाजीनगरला एक ब्रँच ओपन झालेली.
एवं पिसब्बभूतेषु संभावये अपरिमाणं मेतं च सब्बलोकस्मिन् मानसं भावये परिमाणं उद्धं अधो च तिर्यं च असम्बाधं अवेरं असंपतं दिट्ठं चरं निसीनौ वा सयानौ वा वतस्स विगतमिद्धो।
शरणं गच्छामि।
दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि।
दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि।
दुतियंपि संघं शरणं गच्छामि।
दुतियंपि संघं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
तृतीयंपि धम्मं शरणं।
सफाई करतात, बेडशीट वगैरे बदललं असेल, हे सगळं मेंटेनन्स करत असतात. आणि त्याला जर ते पॉकेट दिसलं तर माझ्याकडे जे काही पैसे आहेत ते पैसे कदाचित चोरीला जाऊ शकतात असा संशय त्याच्या मनामध्ये होता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या. आणि मग तो कार्यक्रम अत्यंत आनंदानं पार पाडला. आणि आल्यानंतर ते बघतात तर काय, हॉटेलचं संपूर्ण मेंटेनन्स झालेलं आहे, जे काही बेडशीट वगैरे बदललं असेल ते सगळं झालेलं आहे, सगळं हॉटेल स्वच्छ आहे. आणि त्यांनी धावत पळत जाऊन बघितलं, ज्या ठिकाणी टेबलवर पैशाचं पाकिट ठेवलं ते पाकिट जशाचं तसं त्याच अवस्थेमध्ये होतं आणि त्याच्यामधला एका पैशालाही कुणी हात लावला नव्हता. त्यांना अत्यंत आश्चर्य वाटलं की आपल्या माघारी कोणी पैसे काढून घेतले असते तर आपल्याला पत्ता लागला नसताना संशय तरी कुणावर घ्यायचा, परंतु असं कसं घडलं, चमत्कार वाटला. आणि त्यांनी त्या हॉटेल मॅनेजमेंटशी संपर्क केला, त्यांना विचारलं की बाबा रे, आमच्या माघारी तुमच्या हॉटेलमधले जे कोणी वेटर्स असतील, कोणाची ड्युटी या ठिकाणी होती, त्याला मला जरा भेटायचंय. त्यांना बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याला प्रश्न विचारला, मी इथं उपस्थित नव्हतो, माझं पैशानं भरलेलं पाकिट या ठिकाणी होतं, तरी सुद्धा तुझ्या मनामध्ये असा एकही संशय कसा आला नाही की अशी भावना का निर्माण झाली नाही की यातले पैसे मी काढून घ्यावेत? तर त्यानं एका क्षणामध्ये उत्तर दिलं की पॉकेट तुमचं आहे आणि मी अनुयायी बुद्धांचा आहे, मी बुद्ध विचारांचा अनुयायी आहे. आणि आमच्या धर्मामध्ये जो तत्व आम्हाला सांगितलेलं आहे की चोरी करणे हे जगामध्ये सर्वात मोठं पाप आहे. म्हणजे जसं बाबासाहेबांना विचारलं की तुमच्या धम्माचा अनुयायी कसा ओळखू येईल, त्यावेळेस त्यांनी सांगितलं विशिष्ट पोशाखाहून ओळखला जाणारा आमचा माणूस नाही, आमचा माणूस त्याच्या आचरणावरून ओळखला जाईल. जिथं समतेचं बंधुत्वाचं नातं आहे तो माणूस निश्चितपणे आंबेडकरी असला पाहिजे, तो बुद्धिस्ट असला पाहिजे, अशी भावना आपल्या वागण्याच्या मनातून आपण सर्वांनी निर्माण केलेली आहे. आणि म्हणूनच हा भारत देश जो आज ज्या ठिकाणी पोहोचलेला आहे निश्चितपणे या विचारांचं फार मोठं योगदान आहे. तर सांगायचं तात्पर्य काय आहे की त्याच्यानंतर तुकडोजी महाराजांना समजलं की आपण जपानमध्ये आलो, तथागत बुद्ध आपल्या भारतातले आहेत आणि इथं सुद्धा जर बुद्धांचा विचार आहे, मग त्यांनी त्यांचं जे प्रसिद्ध कवन आहे की हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर, याचं कारण एकच, प्रभावी प्रचार आणि प्रसार.
प्रभावी प्रचार आणि प्रसार केला तर काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण आम्हाला तथागत बुद्धांनी घालून दिलेलं आहे. आणि ही ट्रिप मला वाटतं फक्त मौजमजा करण्यासाठी निश्चितपणे नाहीये. जी माणसांच्या ताकदीची वैचारिक माणसं या ठिकाणी बसलेली आहेत, केवळ जाणे, खाणे, पिणे आणि एन्जॉय करणे अशा पद्धतीची ही निश्चितपणे ट्रिप नाही. काहीतरी वेगळं घेता येईल का, वेगळं शिकता येईल का आणि आपल्याकडलं सुद्धा जे काही चांगलं आहे ते देता येईल का, अशा पद्धतीचं वातावरण आपण सर्वांनी निर्माण केलं आणि एवढ्या सगळ्या माणसांना जोडून ठेवून त्यांना सोबत घेण्याचं काम आमच्या आदरणीय भैयाने केलं. भैया, आपल्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि सरते शेवटी पुन्हा एकदा सांगतो, मला बाहेर घेऊन जायची जबाबदारी आपली आहे. मी काय आहे बाहेर जास्त फिरलेला माणूस नाही, पण निश्चितपणे हा नवोदय टूर्स आहेच आणि भैया निश्चितपणे मला घेऊन जाणार आहेत हे आपल्या सर्वांच्या साक्षीने शब्द देतो. आणि आपल्यासारखी माणसं जर त्या प्रवासामध्ये असतील तर निश्चितपणे एक जीवनामधला एक अवर्णनीय ठेवा माझ्या आठवणीमध्ये साठवला जाईल, माझ्या कुटुंबियाच्या आठवणीमध्ये साठवला जाईल. संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, या सर्व परिवारातर्फे आदरणीय भैयांना शुभेच्छा देतो. आणि आमचा जो काही नवोदयचा परिवार आहे त्यांच्यातर्फे सुद्धा आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आपला हा जो प्रवास आहे असाच वाढत जावो अशा सदिच्छा देऊन माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय भीम.
सामान्य माणूस आपल्याच बांधवांना विदेशामध्ये विदेशातील बुद्धविहार, विदेशातील चालीरीती, संस्कृती दाखवण्यासाठी या समाजातल्या दिनदुबळ्या समाजातल्या लोकांना विदेशामध्ये टूर करून आणण्याचं, घडवून आणण्याचं काम ते करतायत. फार मोठं काम आहे. आणि या त्यांच्या ते भेटण्याच्या अगोदर मी हे शोधत होतो की कोणीतरी एक असा असावा की तो आपल्या लोकांना विदेशात जाऊन तिथली माहिती मिळेल आणि तिथलं कल्चर, तिथलं वातावरण, तिथली शैक्षणिक परिस्थिती या संदर्भात सांगेल. आणि साहेबांच्या रूपाने आपल्याला ती व्यक्ती मिळाली, खूप छान वाटलं. थायलंडला मी एक प्रसंग तुम्हाला सांगतो जो माझ्यासोबत घडला आणि त्यानंतर मी माझं बोलणं थांबवतो. खरं तर फार मोठमोठे दिग्गज व्यक्तिमत्व आपल्यात आहेत, विठ्ठल अण्णा आहेत, साळवे सर आहेत, सगळ्यांनी त्यावेळेला खूप सहकार्यही मला केलं. मुंबईहून पण सर आलेत. तर काय झालं होतं, आपण सगळ्यांना सरांनी खूप चांगल्या चांगल्या स्पॉटवर फिरवलं आणि एक असं झालं की कोरल त्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं विथ फॅमिली असल्यामुळं आणि आम्हाला उशीर झाल्यामुळं सगळे आपण एका बाजूला होतात, पण आम्ही माझी फॅमिली तो त्याचं जे तिकीट काढलं होतं ते कंप्लीट करण्यासाठी आम्ही तिकडे निघालो. काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज त्या ठिकाणी आम्ही त्या चार्जेस अप्लाय केले होते. आणि तिथं गेल्यानंतर तुम्ही सगळे एका बाजूला, आम्ही फक्त फॅमिलीतले चार लोक एका बाजूला होतो. आणि त्या कोलर को कोलर लँडवर पोहोचल्यानंतर मात्र तिथं कोणीही तुम्ही मला दिसत नव्हतं. त्या ठिकाणी मात्र आता कसं करावं, कारण मुलं सोबत लहान लहान, मिसेस सोबत, आणि मग त्या ठिकाणी काय करावं, कसं घडेल. आणि सोनवणे सरांचे माझे एवढे काही संबंध नव्हते, बरं मोबाईल पण जमा करून घेतलेले होते पाण्याच्या धाकाने, त्याच्यामुळे पुढं काय होणार आम्हाला फार धास्ती होती. पण त्या ठिकाणी अक्षरशः आपण म्हणतो देवासारखं कोणीतरी होतं, तसं सोनवणे सर आम्हाला दिसलेत. आणि विशेष म्हणजे सोनवणे सर आमच्यासाठी तिथं थांबलेले होते ना, आम्हाला पाहून बरोबर त्या टीम आम्हाला शोधत होते, त्या टीमला ते सोबत घेऊन आले की आमचे लोक आलेले आहेत, आता बाकीच्या ॲक्टिव्हिटी करा.
मी याच्यासाठी हा प्रसंग सांगितला की जे टूर्स ट्रॅव्हल्स टुरिझमवाले लोक असतात, घेऊन जातात, परंतु त्यांची जी जबाबदारी असते फक्त नेणं आणणं एवढं नाही, तर आपले हे सोनवणे सर आपली कुटुंबाप्रमाणे काळजी घेतात, हे या ठिकाणी मला सांगायचं आणि हे फार महत्त्वाचं आहे. एका एका लहान लेकराकडे सुद्धा त्यांचं लक्ष होतं, तो किती सिक्युअर आहे, तो पाण्याच्या जवळ बसला का, बोटीमध्ये कसा आहे. त्यानंतर फॅमिलीसोबत आलेले जे सहकारी होते, जे आमचे नातेगोते होते, त्यांच्या संदर्भात पण फार काळजीने मग ही ही जी हाय प्रोफाईल जे आहे ना, ते खरंच मला असं वाटतं एक आपल्या कुटुंबातला एक भाग आहे आणि ते फक्त आपल्याला फिरवतच नाहीत तर आपली कुटुंबासारखी काळजी घेतात. त्याच्यामुळे सर आम्ही कायमस्वरूपी तुमच्याशी कनेक्ट आहोत आणि तुम्ही या आमच्या शहरामध्ये जे ऑफिस ओपन केलेलं आहे त्याला आमच्या सगळ्यांतर्फे माझ्याकडे माझ्याकडून माझ्या संस्थेकडनं कुटुंबाकडनं मी शुभेच्छा देतो आणि हे आमचं स्वतःचंच ऑफिस असल्यासारखं आम्ही या ठिकाणी राहणार आहोत आणि इथून पुढचे जे काही आपले टूर्स आहेत त्याच्याशी आम्ही कनेक्ट आहोत. यस, लंडनला मी सरांना सांगितलं की मला लंडनला यायचं आहे, तर मला असं वाटतं की आपणही सहभागी व्हावं आणि एक चांगली अपॉर्च्युनिटी. मित्रांनो, यासाठी मी सांगतो की आपल्याकडे जरी पैसा असला परंतु आपल्याला घेऊन जाणारे लोक आपल्याला भेटत नव्हते. आता आपल्यातलाच माणूस जेव्हा हिंमत करतो, खरं तर आपण सगळ्यांनी पाठबळ देणं गरजेचं आहे, कारण तो आपल्या भरोशावर या बिझनेसमध्ये आलेला असतो. आणि मी त्यांच्या त्या बॅनर्स वाचत असतो, त्याच्यामध्ये स्पेशली लिहिलं असतं आंबेडकरवादी किंवा मग बुद्धिस्ट टूर्स, आंबेडकरांच्या विचाराचा टूर. इतकी हिंमत ते या सगळ्या ॲक्टिव्हिटी करताना, त्यांच्या टूर्स ट्रॅव्हल्स करताना दाखवतात. म्हणून मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. आणि समाज तर तुमच्या पाठीशी आहेत, असेल इनामदार सर असतील, कोणी असतील, जे समाजाच्या बाहेरही जे आहेत तुमच्या या स्वभावामुळं ते तुमच्याशी अटॅच झालेले आंबेडकरी विचाराचे लोक आहेत, अभ्यासू लोक आहेत, सगळे तर सगळे तुमच्या विचाराशी संलग्न झालेले आहेत. त्याच्यामुळे सक्सेसचा तर प्रश्नच नाही, शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट एकशे एक टक्के हे सक्सेस होणारच आहे. आमच्या शैक्षणिक टूर नेहमीच निघत असतात, आमच्या महाविद्यालयाच्या शाळेच्या सगळ्या टूर्स मी तुमच्याकडे देतो, त्याच्यामुळे लॉस प्रॉफिटचा तुम्हाला ताणच राहणार नाही, कारण जवळपास पंचवीस ते पस्तीस शाळा महाविद्यालयात आपल्या संस्थेत चालतात. सगळे तर सगळे मी तुमच्या टूर्स ट्रॅव्हल्सला सबमिट करतो. इथून पुढे तुम्हाला आणखी यश येवो, भरभराटी येवो, ही शुभेच्छा आमच्या सगळ्यांतर्फे, माझ्यातर्फे, संस्थेतर्फे देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर मोहन सौंदर्य, डॉक्टर लिहिणार, डॉक्टर युवराज धबडगे, डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं ज्या भीमगीतकारांवर विशेष प्रेम होतं त्याच्यामध्ये राजानंद गडपाले नावाचे एक गीतकार होते बाबासाहेबांच्या हयातीत. त्या राजानंद गडपायलेचं एक कवन असं होतं, बुद्ध आहे म्हणून शुद्ध आहे. भाऊसाहेब सोनवणेकडे पाहिलं, त्यांचं वर्तन अनुभवलं की राजानंद गडपायलेंनी कवनाची जी ओळ लिहिलेली आहे ती खरी वाटायला लागते.
एका कार्यक्रमात आहे, तुम्हाला नंतर फोन करतो. एका कार्यक्रमात आहे, नंतर फोन करतो.
भाऊसाहेब सोनवणेंनी थायलंडला जी मंडळी नेली ही मंडळी केवळ टूर म्हणून, सहल म्हणून ती नव्हतीच. तथागताचा बुद्ध भारतातला, तथागत बुद्धाचा जन्म भारतातला, परंतु बुद्धाच्या तत्वज्ञानाच्या करुणेच्या फांद्या जगभर पसरलेल्या आहेत. भाऊसाहेबांचा प्रयत्न हाच होता की इथली जी कोणती संस्कृती तिथं मूळ धरती आहे त्या संस्कृतीचा अनुभव हा आपल्या परिवारातल्या मंडळींना दिला पाहिजे. बौद्ध हा केवळ सर्व परिवाराचा आहे. अगदी हसन हा जरी असला तरी तो कट्टर आंबेडकर रहित आहे. म्हणून भाऊसाहेबांनी थायलंडमध्ये आपल्याला ज्या पद्धतीनं वागणूक दिली, सांभाळलं, धपापणारा ऊर असावा लागतो, त्याच्याशिवाय इतकं चांगलं वागता येत नाही. भाऊसाहेबांच्या वागण्याकडं पाहिलं, त्यांनी घेतलेली काळजी अनुभवली. एक धपापणाऱ्या उराचा माणूस तेवढाच दिलेर, तेवढाच दिलदार असा अनुभव हा तुमचा आमचा आहे. तुम्ही इथं संपर्क कार्यालय सुरू करताय, हे फक्त मराठवाड्यापुरतं मर्यादित नाही आहे. इथून विदर्भ जवळ आहे, इथून खानदेश जवळ आहे, आणि त्यामुळे विदर्भ, खानदेश आणि मराठवाडा अशा तिन्ही प्रदेशाला तुम्ही जोडून घेत आहात. नाशिक थोडं आम्हाला दूर पडत होतं, पण आता औरंगाबाद हे विदर्भाला जवळ आहे, खानदेशला जवळ आहे आणि मराठवाड्याचं तर हे केंद्रच आहे. आणि त्यामुळं तुमचे जे जे कोणते संकल्प असतील, बौद्ध धर्म आणि बौद्ध संस्कृती ही जगातल्या अन्य प्रदेशातल्या संस्कृतीची ओळख व्हावी असा जो एक तुमचा प्रयत्न आहे, तो प्रयत्न हा उत्तरोत्तर वाढत जाईल असा एक विश्वास मला वाटतो. तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की इथं संपर्क कार्यालय तुम्ही केलं. बाकी सगळ्यांनी ग्वाही तशी दिली तशी मीही ग्वाही देतो की माझ्याकडनं जे काही मला करता येणं शक्य आहे ते ते सगळं मी करेन.
संभाजीनगर इथे एक ब्रँच ओपन केली आहे. आपली ब्रँच नाशिक, पुणा आणि ही तिसरी ब्रँच आहे आपली संभाजीनगरला. एक आम्ही ग्रुप नेला होता थायलंडसाठी संभाजीनगरचा. त्या लोकांना इतकी आपली सर्व्हिस आवडली की त्यांच्या आग्रहाखातर त्यांची ते इच्छा होती की संभाजीनगरला आपलं एक ब्रँच झालीच पाहिजे. त्यांच्या सहकार्याने किंवा त्यांच्या इच्छेमुळे किंवा तुमचं पण आम्हाला सपोर्ट असल्यामुळे आज आपण संभाजीनगरला इथे एक आपण ब्रँच खोललेली आहे. याचा हेतू एवढाच आहे की आपण कमी पैशामध्ये चांगली सर्व्हिस कशी देऊ आणि प्रत्येक व्यक्तीचं फिरण्याचं स्वप्नही आपण पूर्ण करू, हेच आपलं ध्येय आहे. हाय प्रोफाईल टूर्स हे नावाप्रमाणेच आपण सर्व्हिस देत असतो आणि लोकांना पैशांचा विषय न करता त्यांच्याशी आपण आपले पारिवारिक संबंध निर्माण करून त्याच्याबद्दल त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याचं आमचं एक स्वप्न आहे की प्रत्येक व्यक्तीने विमानात बसून जे स्वप्न असतं ते आपलं जग पाहण्याची जी इच्छा आहे ती आम्ही पूर्ण करू. हाय प्रोफाईल टूर्स नेहमीच तुमच्या सेवेत राहणार. आमच्या ऑफिसला तुम्ही भेट द्या, आम्हाला नक्कीच आनंद होईल आणि आम्हाला तुम्ही जॉईन करा.
हा प्रोफेशनलमध्ये आपला किती व- वर्षाचा अनुभव आहे?
नमस्कार. हा आमचा आता आठ वर्ष झालेले आहे. आम
अं, इथले रहिवाशांना, शहरवाशांना काय मेसेज देणार आपण?
इथल्या रहिवाशांच्याच इच्छेने आम्ही तुम्हाला सांगू की आनंद होतो की जेव्हा आम्ही थायलंडला ऐंशी लोकांचा ग्रुप इथून नेला होता. थायलंडला आम्ही एक साहित्य मराठी साहित्य संमेलन औरंगाबादच्या प्रोफेसरांचा ग्रुप होता तो नेलेला होता. त्यांना आपली सर्व्हिस आवडली, म्हणजे आपली इच्छा नसताना पण आपलं एक ब्रँच ओपन झाले हा एक आनंद तुमच्या संभाजीनगरच्या लोकांच्या सहकार्यामुळेच निर्माण झालेला आहे. इथली त्यांना आपली सर्व्हिस आवडली, आपले संबंध आवडले, आपण काय प्रोव्हाइड केले ते त्यांना आवडलं, म्हणून त्यांच्या इच्छेने आपण ही संभाजीनगरला एक ब्रँच ओपन झालेली.